रामकृष्णारी. आम्ही आता दक्षिण काशी पैठण नगरीमध्ये आहोत आणि या लाईव्हच्या माध्यमातून आपण नाथ महाराजांचं दर्शन घेऊ शकता. हे नाथ महाराजांचं समाधी मंदिर आहे. अनेक दिंड्या या दिंडी प्रदक्षिणेसाठी या ठिकाणी आलेल्या आहेत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आज नाथषष्ठीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी नाथबाबांचं हे समाधी मंदिराचं दर्शन घेऊ शकता आणि गोदड महाराजांच्या असणाऱ्या या दिंडी सोहळ्यामध्ये गोदड महाराजांचा एक अभंग पाले महाराज.
पैठणासे स्नान करू त्या गंगेसे आहे एक नाथ ऋषी, त्यांचे घरी पाणी वासे त्यांचे घरी पाणी वासे आहे एक नाथ ऋषी.
चला जाऊ पैठणशी, स्नान करू त्या गंगेशी या अभंगाप्रमाणे पाले महाराजांनी अभंग गायला होता. सद्गुरू गोदड महाराजांनी या पैठणचं महत्त्व सांगितलेलं आहे, नाथ महाराजांचं विशेष सांगितलं आहे. ज्ञानोबाराय वर्णन करतात की सकल संता माझे राजा स्वामी एकनाथ माझा. सगळ्या संतांमध्ये ते राजे आहेत. ज्यांचे घेता दर्शन पुन्हा नाही जन्म मरण, ज्यांचे वाचिता भागवत प्राणी होती जीवन, निळामणी लीन व्हावे शरण एकनाथा जावे. असे शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांच्या चरणी महाराष्ट्रातून लाखो वारकरी आज या नाथषष्ठीच्या निमित्तानं आलेले आहेत. आम्ही करंजी पैठण अशा या दिंडीमध्ये या पालखी सोहळ्याचा षष्ठीचा आनंद या ठिकाणी घेत आहोत. आज नाथ महाराजांचा जन्मसमाधीचा दिवस. नाथ महाराज हे महाराष्ट्राला लाभलेलं अद्वितीय रत्न. त्यांचं वाङ्मय असं आहे की जे अतिज्ञानी आहेत त्यांच्यासाठी त्यांचं वाङ्मय आहे, वारकरी आहे त्यांच्यासाठी त्यांचं वाङ्मय, जे अत्यंत तळागाळातला समाज आहे त्यांच्यासाठी सुद्धा भारुडाची रचना त्यांनी केलेली आहे. आणि भारुडात अनेक सामाजिक रूपकातून त्यांनी अध्यात्म ज्ञान, लोकसाहित्यातून अध्यात्म ज्ञान सर्व समाजापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि असे हे नाथ महाराज जे वारकरी संप्रदायाचे खांब आहेत त्यांच्या चरणी या ठिकाणी मी सुद्धा साष्टांग दंडवत अर्पण करतो. आपण पाहू शकता या ठिकाणी दिंडी प्रदक्षिणेसाठी नाथ महाराजांची या समाधी मंदिरामध्ये आज लाखो वारकरी या ठिकाणी पैठणमध्ये आलेले आहेत. आपणही लाईव्हच्या माध्यमातून नाथ महाराजांचं दर्शन घेऊ शकता. सर्व असणाऱ्या भक्तांना नाथषष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
झेंडा खाली धरा.
रामकृष्ण हरी. आज आम्ही दक्षिण काशी पैठण नगरीमधून आहोत. नाथषष्ठीच्या निमित्तानं भव्य दिव्य पैठण वारीचा आनंद महाराष्ट्रातून सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार, आदिक्षेत्री स्थान वसती गोदातीर या अभंगाप्रमाणे आज पैठण नगरीमध्ये आपण हे पाहू शकता. वाळवंटामध्ये अनेक महाराष्ट्रातून आणि दिल्लीचे पर्यटकांनी उतरले आहेत. गोदावरी नदी पाहू शकता, पण याच असणाऱ्या गोदावरीमध्ये नाथ महाराजांनी जलसमाधी घेतलेली आहे. आणि हे सर्व वारकरी मंडळी सुद्धा आपण पाहू शकता नाथ महाराजांच्या दर्शनासाठी चाललेले. सकल संतांमाजी राजा स्वामी एकनाथ माझा निवृत्ताईच्या अभंगाप्रमाणे सर्व संतांमध्ये नाथ महाराजांना राजाची उपाधी दिलेली आहे. परंतु त्यांनी परमार्थ जेवढ्या उच्च टोकाचा केला तेवढा संसार आणि गृहस्थाश्रम सुद्धा तेवढ्याच उच्च टोकाचा त्यांनी केलेला आहे. संत आहेत, शांत आहेत आणि श्रीमंत आहेत. हे तीनही गुण नाथ महाराजांच्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपल्या गुरुवर किती निष्ठा असावी हे नाथ महाराजांकडून शिकावं, कारण बाकी सर्व संतांच्या अभंगात तुका म्हणे नामामध्ये नाथ महाराज आपल्या नावाच्या समोर एका जनार्दनी आपल्या गुरुला किंमत देतात आणि गुरूंचंही नाव पुढे लावतात. त्याग किती असावा, समर्पण किती असावं आणि मानवतेचा त्यांच्या अंतकरणामध्ये असणारा परिपाठ. याच वाळवंटामध्ये एक लहान मूल खेळत होतं आणि ते रडत होतं मायबाप, पण तो कोण मूल कोणत्या जातीतले कोणत्या धर्मातलं हे नाथ महाराजांनी न पाहता त्याला उचलून कडेवर घेतलं. लोकांनी टीका केली, पण बेकार रंजले गांधी काशीमध्ये तो आपला तोच साधू येथेच या नाथ महाराजांचा काशीला आहे. त्यांनी गाढवाला मारलं, त्यांना गाढवात येऊन दिसला, आपल्या प्रासाद दिसत नाही, शोकांतिका आहे. असे आमचे नाथ महाराज जे वारकरी संप्रदायाचे खांब आहे, जनार्दन एकनाथ खांब गेला भूजवत आणि खांबावर इमारत टिकून असते. तसं ही प्रतिष्ठान नगरी आहे. निळा मंगेशा नामाच्या गजरी समाधी गोजिरी तीर्थस्थानी.
लाईव्ह
आणि अशा या प्रतिष्ठान नगरीमध्ये नाथ महाराजांनी हे संजीवन जलसमाधी घेतलेली आहे आणि त्यानिमित्तानं आज हे सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही सुद्धा कर्जत ते पैठण असे श्री संत सद्गुरू गोदड महाराजांचा हा पायी दिंडी सोहळ्यामध्ये सामील झालेले आहेत. आमच्यासोबत आमचे वडील आदरणीय भाऊ आईसाहेब आहेत, आमचे प्रवीण महाराज पठाडे, भजन सम्राट भाऊसाहेब महाराज पालवे आणि चित्रीकरण करणारे आमचे मारुती महाराज पुरे हे उपस्थित आहेत. सर्वांना नाथषष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा. नाथ महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत. रामकृष्ण हरी.
आपण हे वाळवंट पाहू शकता. ही वारकरी मंडळींची प्रदक्षिणेला असलेली गर्दी या ठिकाणी दिंडी विसावलेली आहे आणि अनेक दिंड्यांचे हे फड वाळवंटामध्ये आहेत. <clears throat> काही वारकरी गोदावरीमध्ये आपलं स्नान करत आहेत. आपल्याला प्रत्येकाला पैठणला येणं शक्य नाही, पण या लाईव्हच्या माध्यमातून आपण हे पैठणचं हे वाळवंट पाहू शकता. आणि या ठिकाणी हे नाथ महाराजांचं मंदिर आहे.